हॅलो फ्रेंड्स, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण वर्गसमीकरणे हा टॉपिक पाहणार आहोत. त्यामधील जे एक गुणांचे प्रश्न आहेत, मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक गुणांचेच प्रश्न पाहिले, पण ते बहुपर्यायी प्रश्न होते, फक्त MCQ type प्रश्न होते ते पाहिले. जे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत तेच मी टॉपिकमध्ये ते कवर केलेले आहे, कवर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते तुम्ही नक्की रीड करा, तो व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच या परीक्षेमध्ये त्याचा फायदा होईल. आता आपण चला पाहूयात काय आहे एक गुणांचे प्रश्न, महत्त्वपूर्ण जे प्रश्न, थेरॉटिकल प्रश्न आता एक गुणांसाठी कोणते कोणते विचारले जाऊ शकतात वर्गसमीकरण या टॉपिकवर, ते पाहणार आहोत. चला जास्त वेळ न घालवता आपल्या पहिल्या प्रश्नाला सुरुवात करू. पुढील वर्गसमीकरण सामान्य रूपात लिहा, तसेच ए व बीच्या किमती लिहा. आता हे वर्गसमीकरण दिले 2x² - 5x = -7. आता वर्गसमीकरणाचं सामान्य रूप माहिती आहे आपल्याला, 2x² - 5x हा -7 इकडं आल्यावर काय होणार, +7 = 0. आणि परत पुढे काय दिलंय, हे आपलं सामान्य रूप झालं ह्या इक्वेशनचं, राईट. त्यानंतर पुढे काय विचारलेलं आहे, तसेच ए व बीच्या किमती लिहा. ए व बीच्या म्हणजे बघा, एची किंमत हे ए, बी आणि हा सी असतो. सी मग आपण काय केला, सी हा इकडे घेतला, म्हणजे ए बी आणि हा सी झाला. मग ए कोणता 2 आणि बी कोणता -5. मग तिथं कसं लिहिणार, म्हणून ए इक्वल टू 2 आणि बी इक्वल टू काय आहे इक्वेशनमध्ये -5. फक्त जेवढं प्रश्नामध्ये विचारलंय तेवढंच लिहायचं. हा एक गुणांसाठी प्रश्न असा विचारला जाऊ शकतो. अशा पद्धतीने ह्याचं उत्तर आपण काढलं, बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन घेऊयात आपण. नेक्स्ट क्वेश्चन काय दिलंय पाहू आपण. आता पहा, प्रश्न दुसरा विचारलेला आहे, m³ - 5m² + 4 = 0 हे वर्गसमीकरण आहे का ते लिहा, तुमच्या उत्तराचे कारण लिहा. आता वर्गसमीकरणाचा फॉर्म आपल्याला माहिती पाहिजे, त्या म्हणजेच त्याचा सूत्र किंवा त्याचं इक्वेशन फॉर्म्युला काय म्हणतात ते माहिती पाहिजे. काय वर्गसमीकरण कसं असतं, कोणत्या फॉर्ममध्ये असतं, ax² + bx + c. मी इथं मांडते तुम्हाला समजण्यासाठी. इक्वेशन कोणत्या स्वरूपामध्ये असतं, ax² + bx + c = 0. वर्गसमीकरण या फॉर्ममध्ये असतं, बरोबर. वर्गसमीकरणाचा हा फॉर्म्युला आहे, म्हणजे सूत्र आहे. मग आता हे समीकरण यामध्ये बसतंय का, म्हणजे हे समीकरणासारखं हे समीकरण आहे का. बघा इथं एक्स स्क्वेअर मोठ्यात मोठा घातांक काय आहे, इथं 2 आहे वर्गसमीकरणाच्या फॉर्म्युलामध्ये, पण इथं ह्याचा घातांक काय दिला आहे 3. मग हे वर्गसमीकरण होऊ शकतं का, नाही, कारण ह्याचा मोठ्यात मोठा घातांक 3 आहे. आणि वर्गसमीकरणाच्या फॉर्म्युलामध्ये काय सांगितले आपल्याला? त्याचं सूत्र x square plus b x. मोठा घातांक काय आहे? 2 वर्गसमीकरणाच्या फॉर्म्युलामध्ये. मग ह्या फॉर्म्युलामध्ये हे समीकरण बसतंय का? नाही, कारण ह्याचा मोठा घातांक 3 आहे आणि याचा फॉर्म्युल्यानुसार ह्याचा घातांक 2. मग ह्याचा घातांक जर 2च इथे असता तर हे वर्गसमीकरण होऊ शकलं असतं, पण इथं 3 आहे म्हणून हे वर्गसमीकरण होऊ शकत नाही. मग लिहिताना काय लिहिणार आपण? एम क्यूब हे एक m cube minus 5m square plus 4 equal to 0 हे वर्गसमीकरण नाही. का नाही? कारण आपल्याला वर्गसमीकरणाचा फॉर्म्युला म्हणजे ते सूत्र माहिती आहे. वर्गसमीकरण या फॉर्ममध्ये असतं, दिलेलं इक्वेशन या फॉर्ममध्ये आहे, एम क्यूबच्या फॉर्ममध्ये आहे, म्हणून ते वर्गसमीकरण नाही. हे आपले आपण फॉर्म्युल्यानुसार सांगितलं. मग काय त्याचं कारण लिहा. कारण काय आहे? कारण या समीकरणातील चलाचा मोठ्यात मोठा घातांक 2 नाही. हे कारण लिहिलं, कारण यांनी विचारले का उत्तराचं कारण लिहायचे. समीकरण आहे का नाही ते फक्त ओळखायचं, ओळखून आहे का नाही लिहा आणि त्यानंतर कशावरून ते नाही त्याचं कारण लिहायचं. ह्याला 1 मार्क असतो. Question number third काय आहे? 2m square. पहा, क्वेश्चन नंबर थर्ड आहे 2m square minus 5m equal to 0 या समीकरणाचे 2 हे मूळ आहे की नाही ते ठरवा. 2 हे मूळ आहे की नाही ठरवायचं काय करायचं? आपल्याला हे इक्वेशन दिलेलं आहे, फक्त 2ची व्हॅल्यू एमच्या जागी आपण 2 ही व्हॅल्यू पुट करणार. मग काय करणार आपण? डावी बाजू अगोदर सॉल्व करून घेणार. डावी उत्तर डावी बाजू काय आहे? डावी बाजू 2m square minus 5m, right. मग 2 एमची व्हॅल्यू काय आपल्याला पुट करायची? 2, 2चा स्क्वेअर मायनस 5 इंटू 2. एमच्या जागी 2ची व्हॅल्यू फक्त पुट करतोय आपण. 2 बघा, 2 गुणे 2चा वर्ग किती येतोय? 4 वजा 5 गुणिले 2 10. आता हे 2 गुणिले 4 8 वजा 10, याचं उत्तर बघा 8 वजा 10 किती? मग 10तून 8 घालवायचे, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं.
बघा किती येते, वजा 2, वजा 2. त्याची डावी बाजू वजा 2 येते, उजवी बाजू काय आहे? 0. मग डावी बाजू बरोबर उजवी बाजू येते का? नाही. मग काय करणार आपण? म्हणून डावी बाजू is not equal to उजवी बाजू, उजवी बाजू, बरोबर. म्हणून हे 2 या समीकरणाचे मूळ आहे का नाही? नाही. मग ते सेंटेन्स तिथं लिहायचं. मग हे सेंटेन्स लिहा, म्हणून 2 हे या समीकरणाचे मूळ नाही. का नाही? कारण आपली डावी बाजू बरोबर उजवी बाजू आली का? जर डाव्या बाजूला जर इथं 0 आला असता, वजा 2च्या ऐवजी 0 आला असता, तर आपण डावी बाजू बरोबर उजवी बाजू, मग हे 2 या समीकरणाचे मूळ झाले असते, राईट. पण हे काय आले आपले? डावी बाजू वजा 2, उजवी बाजू काय आहे? 0, ते आलेलं नाही. म्हणून 2 हे या समीकरणाचे मूळ होऊ शकत नाही. हे सेंटेन्स लिहायला विसरायचं नाही, या सेंटेन्सला मार्क असतात. हे आधी सॉल्व करायचं, व्हॅल्यू पुट करायची आणि मग बघायचं समीकरणाचे जे मूळ आहे की नाही आणि ते सेंटेन्स लिहायचं. अशा पद्धतीने लिहायचं. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखी काही एक्झाम्पल पाहूयात आपण. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे कळवा, आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या कोण मित्र, नातेवाईक आणि कोणी असतील तर दहावीमध्ये, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा. त्यांना परीक्षेसाठी नक्कीच या व्हिडिओची हेल्प होईल. Thank you.